नमस्कार कास्तकार बांधवांनो, माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजार भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. ही सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची update की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजार भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजार भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे update हे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजार भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा तारखेनंतर हरभऱ्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. चला तर मग या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व विस्तृत उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही पाच हजार दोनशे पासून पाच हजार पाचशेच्या दरम्यान. पण पंधरा तारखेनंतर असं काय घडणार की ज्याच्यामुळे हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये शंभर टक्के या ठिकाणी दोनशेची तेजी येणार, हे आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचे. ज्याच्यामुळे दोनशेची तेजी आली तर हरभरा विकावा अथवा नाही याही प्रश्नाचं उत्तर आपणास मिळेल.
तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याची बाजारभाव पातळी पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशेच्या दरम्यान जरी असली तरी लक्षात घ्या, पंधरा तारखेनंतर हमी भावावरती मोठ्या प्रमाणात सरकारकडून सुरू होणारी हरभऱ्याची खरेदी व त्याचबरोबर महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पिवळ्या वाटाणा जो आयात होत होता त्या ठिकाणी शून्य आयात शुल्कानं, त्याच्यावर आता एक मार्चपासून पुन्हा एकदा पन्नास टक्के आयात शुल्क सुरू झाले. या ठिकाणी अशी बातमी आहे की सरकार आयात शुल्क पुन्हा शून्य टक्के करण्याच्या मनस्थितीत व परिस्थितीत नसल्यामुळे याचाही आधार खालच्या स्तरावरून हरभऱ्याच्या भावाला मिळेल. या महत्त्वाच्या दोन कारणांमुळे जर पंधरा तारखेनंतर हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये दोनशेची तेजी आली आणि भाव पातळी ही पाच हजार तीनशे पासून तर पाच हजार सातशे पर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. विक्रीचा विचार करत असाल तर खुल्या बाजारात जर बाजारभाव पाच हजार पाचशे पाच हजार सहाशे आला आणि पैशाची आवश्यकता आपणास असेल तर इथं हरभरा विक्री आपण करू शकतात, अथवा आपण जून महिन्यानंतर हरभरा विक्री करण्याचा विचार केला तर शंभर टक्के आपल्याला सहा हजाराच्या वरच हरभरा बाजारभाव मिळू शकतो, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.